नमस्कार मित्रांनो, Keshav Kudale ऑफिशियल या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सध्या दोन तीन दिवसापासून प्रसारमाध्यमांमध्ये ज्वलंत विषय म्हणजे प्रशांत कोरटकर नामक व्यक्तीने अभ्यास इतिहास संशोधक आणि अभ्यासक इंद्रजित सावंत सरांना केलेला कॉल आणि यामध्ये शिवछत्रपती शंभूराजे, राजमाता जिजाऊ आऊसाहेब यांच्याबद्दल अतिशय नीच आणि खालच्या पद्धतीत केलेलं वक्तव्य. प्रथमतः या नीच वक्तव्याचा निषेध करावा तेवढा थोडा आहे. या सगळ्या घटनेमध्ये नंतर या कोरटकरांचं असं म्हणणं आहे की हा कॉल मी केला नव्हता, सदर कॉल हा ए आयच्या माध्यमातून कोणीतरी करून इंद्रजित सावंतांना केला. आता त्यानंतर दुसरा दावा या कोरटकर महा महोदयांचा असा की इंद्रजित सावंत सरांनी जो गुन्हा त्यांच्यावरती दाखल केला आहे ते करण्याच्या पूर्वी इंद्रजित सावंत सरांनी मला कॉल करायला हवं होतं आणि याची शहानिशा करायला हवी होती. आता मला एक कळत नाही, इंद्रजित सावंत सरांना जरी समजा एखाद्याने फेक कॉल केला असेल या व्यक्तीच्या नावावरून, तर त्यामध्ये ज्या पद्धतीची भाषा वापरली त्या भाषा वापरणाऱ्या व्यक्तीला इंद्रजित सावंत सरांनी कशी काय शहानिशा करायची? आणि जर एखाद्या व्यक्तीचं कायद्यावरती विश्वास आहे, सत्यावरती विश्वास आहे, कम्युनिकेशनवरती, संवादावरती ज्याचा विश्वास आहे, मग या प्रशांत कोरटकरांनी इंद्रजित सावंत सरांना का कॉल केला नाही? त्यांनी कॉल करायचा, त्यांच्या कम्युनिकेशनची जी काही लिंक आहे किंवा क्लिप आहे ती समाज माध्यमांवरती टाकायची. संवादाची एक परंपरा तयार झाली असते, त्यातून हा मार्ग सुरळीत झाला असता. आता याने झालंय काय, दोन जातीमध्ये तेढ निर्माण झाली, एक मराठा आणि एक ब्राह्मण. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जात जात धरून चालतो. अरे व्यक्ती आणि प्रवृत्ती आहे. एखाद्या व्यक्तीने जर नीचकृत्य केलं तर आपण त्या धर्माला किंवा त्या जातीला दोष देऊ नये, त्या व्यक्तीला दोष द्यावा. आणि याचं काय होतं, जी प्रक्षोभक माणसं आहेत दोन्ही साईडची, यांना फक्त त्यांच्या राजकारणासाठी, त्यांच्या हितसंबंधासाठी या गोष्टीचा वापर होतो, हे सगळ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. आता दुसरी गोष्ट अशी की इतिहास पुरुषांच्या संदर्भात खालच्या पातळीची वक्तव्य करणं ही एक परंपरा बनलेली आहे. आता ही परंपरा का बनली हे जर पाहिलं तर राजकीय व्यक्तींनी, सरकारने, यंत्रणांनी सुद्धा याच्याकडे लक्ष द्यायला हवंय की अशी वक्तव्य करून आपल्याला सहज अभय मिळलं जात आहे, अशी एक परंपरा तयार झाली. त्याच्यामुळं सरकारने, यंत्रणांनी सुद्धा याच्याकडे लक्ष द्यावं.
तर कोणत्याही राष्ट्राच्या, राज्याच्या वाढीसाठी, सांस्कृतिक, राजकीय, आर्थिक वाढीसाठी या गोष्टी आपल्याला परवडणाऱ्या नाहीत. हे कृपया सरकारने अगोदर लक्षात घ्यायला पाहिजे. आणि या प्रकरणाचं सोक्षमोक्ष तर ज्या पद्धतीने समजा कोरटकर म्हणत असतील की ए आयचा वापर करून माझ्या आवाजात इंद्रजित सावंत सरांना कोणी कॉल केला असेल तर त्याची अतिशय चोख आणि चांगल्या पद्धतीने याची चौकशी व्हायला पाहिजे, ती जनतेसमोर यायला पाहिजे. नाहीतर दोन समाजामध्ये, दोन धर्मा धर्मामध्ये अशीच जर तेढ निर्माण होत राहिली तर मात्र अवघड आहे. कारण राजकीय व्यक्ती त्यांच्या सोयीनुसार आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक या सगळ्या गोष्टी वळवत असतात, परंतु यामध्ये पिचला जातोय तो सर्वसामान्य माणूस, सर्वसामान्य जनता. त्यांची खरंच हालत खूप वाईट आहे. त्याच्यामुळं माझी हात जोडून विनंती आहे राजकीय सर्व पक्षांना किंवा विद्यमान सरकारला, कृपया अशा पद्धतीचं जी वक्तव्य करतात अशा व्यक्तींना कृपया तुम्ही पाठीशी घालू नका. या व्हिडिओवरती तुमचे सविस्तर कमेंट अगदी कायदेशीर आणि संविधानिक भाषेत जे असतील त्याचं निश्चितपणे स्वागत आहे. आपलं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकनचं बटन दाबा आणि लाईक करा. धन्यवाद.